आणि मी इथे सर्वांसाठी ठेवलेला आहे चहा. दुधामध्येच मी थोडंसं पाणी आणि साखर पावडर टाकून ठेवलेला आहे चहा, कारण की चहा सर्वांनाच आवडतो, जो की हेल्थसाठी बिलकुल चांगला नसतो. आणि हे बघा, मी इथे मस्तपैकी चहा आणि पाव खात आहे, जे की मी आणलेले आहे विजेता सुपर मार्केटमधून आणि खूप छान, खूप टेस्टी लागले मला. अशा गोष्टी मला खायला खूप आवडतात, ज्या की आपल्या हेल्थसाठी बिलकुल चांगल्या नसतात.
तुझा उद्या पण उपवास आहे? परवा जाग मग.
पुरण टाक नाही, पुरण टाक नाही, संध्याकाळी जेवण करेल मी संध्याकाळी.
दुपारी घालून.
गाडी अशी उशीर आहे ना, मग उपास सोडून जाय.
अच्छा. हां, परवा जाय ना पण.
नको नको, उपास सोडून जाऊ जाऊ.
हा, दुपारी टाकायचं, मग संध्याकाळी उपास सोडून जाऊ मग.
नाही नाही, सकाळीच टाकू ना तुला उपास सोडायला. मग काय तू स्वयंपाक राहतो संध्याकाळी,
नाही नाही, संध्याकाळी.
हम्म.
संध्याकाळी टाकले काय, सकाळी टाकले काय?
फक्त दोन पोळ्या करायच्या ताज्या दोन बस. आणि ताजे वाटलं तर थोडे गरम भजी करायचे.
नाही नाही, संध्याकाळी दुपारून टाक. सकाळी काही भाजी पोळी खाऊन घेऊ.
चल मग आपण ते घेऊन येऊ.
पुरणपोळी सहन नाही होत.
कारण आईला लवकर जेवावं लागतं आणि माझा एवढा लवकर स्वयंपाक नाही होणार पुरणाचा.
11 वाजता, 11 वाजता भाजी पोळी खाऊन घेईल, मग दुपारी गेले का संध्याकाळी मग उपास सोडून जाऊ.
हम्म.
हा, दुपारून टाक. कशाला बाई पुरण टाकी ती, परत प्रवास रात्रभर करायचा आहे.
नाही.
आपण आपल्या हिशोबातच खाऊ ना.
हा.
बाई,
आपण थोडं जास्त खाणार आहे.
ती दीक्षितांची बाजूला का बरं आली?
हा ना.
तुझ्यामुळं मला भीतीच वाटायला लागली आता.
अक्षय आहे ना बरोबर.
घरी असल्यावर काही नाही ग, असं प्रवासात बुवा गाडी म्हणजे वय झालं का माणसाचं
अक्षय आहे ना बरोबर.
आता माझं तरी असं तरी तरी पाहिलं का असं असं.
शरीर.
कुठं चालले तुम्ही अक्षय दोघं?
ड्रिल ते बीट गेला.
हा, ते लावणं गरजेचं आहे.
खूप गरजेचं झालंय ते. पॅन्ट कुठे बघ, तुझ्या पुढे पडली.
हो ना.
पाव छान आहे ना?
छान आहे, मस्त आहे एकदम. नाही नाही, खरंच छान आहे ना आई.
छान आहे, मस्त.
चांगला दिसतो.
असं तू ना प्रियाच्या नवऱ्यासारखे केस वाढायचे.
कोणाचा?
आवारा.
तू का
आवारा.
प्रियाच्या नवऱ्यासारखे केस.
आई म्हणते आवारा.
यांनी
आवारा.
आवारा टाईप हा.
अगं आई,
मी बिगर गॅसचाच आवारा आहे.
याचे केस असे यांचे कुरुळे आहे ना ग.
त्या केसांमध्ये आणखीन छान वाटतं तो.
बरं झालं बाई, ते आर्यनचे नाही झाले.
नाही, पण त्याला असं सूट होता त्याचे केस.
आहे ना? तसे केस ना कुणी कोणताही व्यक्ती असू दे,
आर्यनचे नाही झाले नाही. माझे बी लहानपणी आर्यन सारखेच होते, नंतर मोठे झाले आता.
किती खराब दिसायला असले पण आवारा केस असले तर भारी दिसतो माणूस. तो एक आणि आणखीन कोण आपल्या शशी भाजी लहान पोरगा, तो चांगला दिसायला.
आवारा केस.
तो कसा दिसायला म्हणत होता का केस आवारा टाईप असतो तो भारी दिसतो. लहान तेवढंच कपाळ होतो, केस इतकं ताट केस होते, पण कसे असे गोड्यावानी वर उभे राहायचे. त्या त्या केसांना असं येत नव्हता, आकारच नव्हता. म्हणजे बाबाचं पाहिलं होतं ना आपल्या बाबांचं, तेल पाणी तेल पाणी लावून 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 त्या केसांना आकार आणला.
हम्म.
म्हणून भांग सुद्धा पडत नव्हता त्यांचा.
तू लावून द्यायची का?
हा, सुरुवातीला थोडं दाखवत होतं त्यांना.
जाने कहा गए वो दिन.
म्हणजे असे वर उभे राहायचे गोड्यासारखे.
ताट वगैरे असे वरती मग असं भांगच पडत नव्हता त्याचा.
चालेल.
मग मी बाबाचं पाहिलं असं म्हणून तेल आणि पाणी लावायला सांगायचे त्यांना. सुरुवातीला 2-4 दिवस, थोडा दिवस मी लावून द्यायची.
ते
रागी स्वभावाचा माणूस होता का, रागी स्वभावाचा, त्याचे कसे राहत.
आता लई आहे रागीट स्वभावाची, पण उभे केसांची मला दिसलीच नाही.
हो ना, तसं काही नाही.
नाही, सुरुवातीला राहत्या बा मासे एवढे एवढे आले का मग आता फॅशन, लोक खूप फॅशनेबल झाले ना.
काही नाही.
आता जसे पाहिजे तशी स्टाईल करतात. तुझं पाहून मी, माझं पाहून मी, असं पार्लर निघाले, नावे दुकान, नाव्याच्या दुकानामध्ये पाहिजे नावी करून देतो. तेव्हा असं नव्हतं ना काही.
हम्म.
जे ओरिजिनल जसं असले ना, कसे केले ना तर नाहीच लोक तसं.
तेव्हा कसं होतं माहिती का, आमच्या लहानपणामध्ये सणाला काय आपले लोकांनी डोक्या करून घ्यायचं पूर्ण
हम्म.
कुठे तुम्ही घरी आहे का?
काढून.
आ काय झालं का?
सणाला का टक्कल करून घ्यायचं.
करतो 10 मिनिटात.
सण आल्यावर का?
हा, टक्कल करून घ्यायची त्या.
का बरं?
काय माहिती अशी पद्धत होती. मला आठवत होतं चांगली. असं उभं आपण सणाला चांगलं राहतो ना, दीपावलीचा सण असं काय आलं का टक्कल करून घ्यायची. जास्त वाढले केस तर टक्कल करायची.
हम्म.
खेड्यावरचे लोक आता नाही रस्त्यावर बसेलच राहायचं खेड्यावर, नवीन अशी बसेल राहायचं.
हा ना, साफ सफाई करायची, ते केस वगैरे कमी करून टाकायचे. म्हणजे सण आलाय बुवा तर सफाई करून टाकायची, काढून टाकायचं.
हम्म.
असं आपण नाही का नेल्स कट करतो मुलांच्या बाबतीत, कटिंग करून या, कटिंग व्यवस्थित पाहिजे बुवा असं.
हा, पूर्वी असं होतं. दादांनी कटिंग करून आली का बाबाला आवडायचीच नाही. बाबाचे चांगली फॅशन, बाबा बाबा आली का बाबांची भारी कटिंग करायला राहायची.
कोणाची?
तुझ्या वडिलांनी कटिंग विन सागरची.
कोणाची? अच्छा.
दादा बाबाला आवडत नव्हती. बाबांची तुम्ही नका घेऊन जा, मी घेऊन जातो त्यांना.
हा. आणि आई इथे स्वयंपाक करत आहे.
अजून बारीक करू का गॅस?
बारीक आहे, बारीक आहे, त्याच्यापेक्षा बारीक नाही होणार. नाही, स्वयंपाक नाही करत आहे. तिला भेंडी जळाल्याचा वास आला, बेडवरून उठून आली हळूहळू गॅस कमी करायला. अक्काबाई इथून जरा गॅलरीच्या बाहेर बघताय, कसं वाटतंय बाहेर?
एकदम छान.
किती पण असं तुम्ही का गं आई, तुम्हाला हे असं वाटलं का अशी एकटी बुवा दिवस दिवसभर घरामध्ये बिचारी, का गं असं वाटतं की नाही?
काय नाही वाटत, एवढं पॉश घर आहे म्हणजे वाटतं बुवा एकटं माणूस कंटाळतं, बोर होतं खूप.
मग
पण मग असं गेलं बसलं का छान वाटतं. लोक किती काही काही काम करताय, रस्ता दिसतोय, मग आता काय टाइमपास काहीतरी. इतकं छान हिरवे झाडं दिसताय.
हा मग हा ना.
पण रोज रोज ते काम.
नाही, या सोसायटीत लोक आले का भरपूर मैत्रिणी वगैरे झाल्या का मग कसं थोडं आपण त्यांच्याकडे जायचं, त्यांना आपल्याकडे बोलवायचं नाही का. आणि या दोघींचा आहे उपवास, त्याच्यासाठी हे बनवलं आहे भारतीताईंनी. काय बनवलंय आपण त्यांनाच विचारू. आणि इथे आंबा कट करून घेतला. मावशी अशा आमच्या चिमणीसारखं जेवण करता, कारण त्या स्वतः चिमणीसारख्याचे तुम्ही बघू शकता. हे बघा किती छोट्याशा आहे. आणि आता हळूहळू त्यांना जरा बरं वाटायला लागलं, थोड्याशा हसायला लागल्या. हसल्या की किती छान दिसतं मावशी. थोडं हसा, इकडे बघा, थोडंसं हसा. <laughs> आणि ह्या बघा, हे काय बटाट्याचा शिरा म्हटलं जाईल का ताई याला?
हो, बटाट्याचा उपमा.
बटाट्याचा उपमा का? त्याला तुम्ही गावठी तूप वापरलं की तेल?
मला गावठी तूप नाही सापडलं, मी तेलच वापरलं.
अहो मग ताई मला विचारायचं ना. खा चला, खाऊन टेस्ट सांगा, तुम्ही कसं केलं ते तुम्हीच सांगा. म्हणजे अख्खे शेंगदाणे पण टाकायचे आणि कूट पण करून टाकायचा.
भिजलेले शेंगदाणे भिजलेले, नंतर ते बटाट्यांबरोबर उकळून घ्यायचे कुकरमध्ये. पण आपण काही हे
पण असे उकडल्यानंतर पण चांगले लागत असेल ना?
लागते, पण भिजवलेले जास्त मऊ लागतात.
हो का?
ते 2-3 तास आधी भिजवले ना, ते अजून छान लागतात.
बटाटे आणि शेंगदाणे उकडवले, मग हिरव्या मिरच्या आणि शेंगदाण्याचा कूट टाकून असे फ्राय केले. ताई माई अक्का विचार करा पक्का. आणि आणि <laughs> ताईबाई गालाची गालात.
कशावर मारू शिक्का?
कमालच्या पुण्याला.
नाही, मी नाही सांगणार, मी कुठल्याच पक्षाला सपोर्ट नाही करत. म्हटलं तुझे जेव्हा भांडे क्लीन करून होतील ना, ही बाई पिशवी पण डस्टबिनमध्ये टाकून दे.
हो हो.
हां, मी कपडे वाळत टाकते. आजीबाई चटई घेतली का बसायला? इथे मी आईला माझी साडी घालून आईची छान अशी तयारी केली आहे. मस्त दिसते. नाही नाही म्हणत होती, पण मी आईला सांगितलं की चांगले कपडे घातले की माणसाचा मूड छान होतो, माणूस छान दिसतं. मम्मीची छान अशी तयारी केली आहे. मम्मीला मी साडी घातली कारण आम्ही बाहेर जात आहोत, शिल्पराममला जात आहोत. तर मम्मीची तयारी करून दिली, छान अशी साडी घातली आणि मम्मी आता छान दिसते, कारण की मम्मी आहे छान. मला बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की ती तुझ्या मम्मीसारखीच आहे, ती तुझ्या मम्मीसारखीच आहे, पण मम्मी माझ्यापेक्षा छान आहे, मी मम्मी इतकी छान नाही आहे. तर आता चला, <laughs> मम्मीची तयारी केली गेली, आता माझी तयारी करते मी.
काही नको बोलू.
आणि अशा पद्धतीने मी देखील तयारी केलेली आहे. बबलाक्काची पण तयारी झाली. आणि मी हा स्कर्ट बऱ्याच वर्षापूर्वी, हा लॉंग स्कर्ट मी शिल्पराममधूनच घेतला आहे 2010च्याही आधी, ज्यावेळेस मी हैदराबादमध्ये राहत होते. तर मला आज अचानक आठवण झाली की अरे हा स्कर्ट आपण शिल्पराममधूनच घेतला आहे, म्हणून मग मी तो लॉंग स्कर्ट वेअर केला आणि आता आम्ही निघालो आहोत. आ
कुणाला वाचत बस हं?
तिकडून आल्या वाच. चला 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 बसा. अक्षू पुढे बसतो का बेटा?
नाही, तू बस ना पुढं, म्हणजे आम्ही मागं तिघं कसं ऍडजस्ट होऊ.
पक्का? हा का, ठीक.
मी बारीक आहे.
आणि आम्ही निघालो आहोत. आणि प्रतीक आणि करीना समोर जेव्हा मी असं जेव्हाही शूटला मोबाईल पकडते ना, माझं पहिलं वर्ड जो असतो तो असतो आणि मग ते दोघं जण मला म्हणतात आणि आणि अशी करत राहतात बरं का. पण मी एडिट करताना आणि वर्ड काढून टाकते. खूप आणि आणि वाटून अहो प्रशांत, एवढं विमानासारखं नका ना उडवू आम्हाला. हो प्रशांतजी, हाय हॅलो करा ना ऑडियन्सला आपल्या.
नमस्कार.
नमस्कार सगळ्यांना.
हाय हॅलो मी करत नाही, मी मराठी माणूस आहे. मी नमस्कार.
हा, आणि कुठे चाललो आहोत आपण?
माझं एक काम आहे ऑफिसमध्ये, मग त्याच्या माझ्या ऑफिसच्या बाजूला शिल्परामम आहे, म्हणून मग यांना ते सोडून देऊ.
बिचारे बिचारे एवढे साधे भोळे, म्हणजे माणसाने किती चांगलं असावं याचं उदाहरण आहेत आपले प्रशांतजी. ऍक्च्युली म्हणजे मला असं वाटतं, माहित नाही की बुवा यांना असं हिला सांगू की माझं कामच आहे तिकडे बुवा, त्या निमित्ताने यांना शिल्परामम दाखवून यांचं कदाचित काही काम त्या बाजूला नसणार आहे असं मला वाटतं. हा, यांचं ऑफिस तिकडेच आहे, नो डाऊट, पण आज संडे आहे, संडेला ऑफिस बंद नसतं का?
आज एक एक्झिबिशन लागलंय तिथं.
अच्छा, सिव्हिलचं एक्झिबिशन आहे का? अच्छा, तर प्रशांतजी बोलले की एक्झिबिशन आहे तर मी तिकडे चाललोय, तर तुम्हालाही सोडतो. म्हटलं ठीक आहे चला. किती छान बघ ना या बिल्डिंगा.
आहे ना. असं वाटतं एक दगड मारला का सगळी बिल्डिंग पडेल, आहे ना?
हा, काच
काचेच आहे ना का?
दादा सांगतो ना, याच्यावर खूप लोक चांगले आहेत दुनियामध्ये, आपण सगळंच वाईट पाहतो असं नाही. एवढं काचा असतात, कोणी फेकतं का दगड,
हा चक्कर
नहीं नहीं, जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरे में पण
कोणी मारतं का त्याला दगड? म्हणजे लोक किती चांगले असं दादा म्हणते याच्यावर.
तो ब्रिज में.
झालंय का?
काय झालं तुम्हाला?
ही फेमस आहे ना, मग लोकांना ज्यांना आवड असते ते घेतातच. आई, तुला आवडतं मोत्याचे कानातले?
नाही,
आईचे ते सोन्याचे कानातले वेल परमनंट आहे का तुझे हे कानामध्ये?
परमानंट परमानंट. कारण माझे कान वगळता ना, त्याच्यामुळे मग मी दुसरं घालत नाही.
हे बघा. घेऊ घे ना, छान आहे ना. हां, आणि मला पण हे शॉप खूप आवडतं, इथे असलेली खास करून ह्या गोष्टी ज्या की हो पितळाच्या आहे, भरीव आहे आणि त्या खूप खूप महाग येतात.
का गं या मूर्ती पितळाचं आहे.
मी आधी आलेली तेव्हा केलेला आहे व्हिडिओ. आई म्हणते अशा ठिकाणी खूप सगळे पैसे घेऊन यायचे आणि मग खूप सगळी शॉपिंग करायची. म्हटलं हो.
करीनाला ज्यावेळेस मी घेऊन आली होती ना आई, ती पण अशी किमती विचारायची, ती म्हणजे मम्मा याच्यापेक्षा मुंबईला चांगलं म्हणजे कमी याच्यात भेटेल.
हा हा.
असं करून करून तिने काहीच नव्हतं घेतलं. मी तिला बरं का गहू लागता, मी तिला म्हटलं अगं काही तर घे.
काय मला नाही कुठलं काही आवडलं.
ती बोलली, नाही मी कोलाबाला शॉपिंग करेल, कोलाबाला शॉपिंग करेल. घ्यायची का तशी एक पेंटिंग तुला? काय घेताय तुम्ही भाटजिरे मावशी? काय नाही घेत आहे मावशी? तुम्ही समोसा खाता का? समोसा खाता? एकादशीचा समोसा मिळतोय त्यांच्याकडे, नाही का? स्पेशल समोसा, एकादशी समोसा. घे घे. शिल्परामम बऱ्यापैकी मोठं आहे, परंतु मम्माला अजून पाहिजे तसं बरं वाटलं नाहीये. बसताय का? बसा बसा. आणि इथे बहुतेक या मुली डान्स करणार आहे, जे असतं ना क्लासिकल. तर काही ऑडियन्स बसले तर छान तयार होऊन. तिथं आम्ही बघणार होतो, बघू म्हटलं डान्स वगैरे, परंतु प्रशांतजींचाही कॉल आला, ते आम्हाला इथे ड्रॉप करून गेलेले आहे, तर ते आम्हाला पिक करायला येत आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आता जाऊ आपण. ॲक्च्युली शिल्परामममध्ये खूप सगळं बघण्यासारखं आहे, नेचर वगैरे खूप छान आहे. पण आई बिचारी चल ना, चला घरी जायचं का, चला घरी जायचं का. हे बघा फार किती जाम झाली आई तू खरंच बाई ग बिचारी. चल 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 ग माझ्या बाला चल. आणि आम्ही RS brother म्हणून हे आहे मॉलसारखंच, मॉलच म्हणता येईल इतकं मोठं, तिथे साडी खरेदी करण्यासाठी चाललो आहोत, कारण भारतीताईंना घ्यायच्या आहे साड्या. तर छान साड्या असतात, मी घेतल्या. आईने आज जी साडी घातलेली आहे ती मी इथूनच घेतली आहे.
तर छान कलेक्शन होतं. आता या ज्या साड्या आम्ही बघतोय ना, यांची प्राईस 1600 1700 होती आणि 500 रुपये मायनस, म्हणजे 1700ची असेल तर ती तुम्हाला 1200ला मिळेल वगैरे असं. तर माझ्या बहिणीने बऱ्याच साड्या घेतल्या, तिने त्यातली एक घेतली I think, आणि अजून एक होत्या 650च्या तीन वगैरे, असं रेग्युलर यूज करताना त्या साड्या होत्या 650मध्ये तीन. तर तिथून पण तिने तीन साड्या घेतल्या. या पण साड्या छान होत्या, मला आवडल्या. पण या कशा ओकेशनली आपण काही फंक्शन वगैरे असतं तेव्हा आपण घालतो ना, अशा साड्या होत्या या. खूप डिफरंट डिफरंट टाईपच्या, कलर डिझाईन खूप छान होते. आणि ह्या बघा, या कॉटनच्या साड्या होत्या. इथून माझ्या ताईने एक व्हाईट कलरची साडी घेतली, कारण ती प्रदोष उपवास करते ना, तर ती बोलली की मी प्रदोषला घालेल. मला ही ग्रीन कलरची खूप आवडली आणि ह्या काहीतरी 400-450 रुपयाला एक होती. तर मी तिला म्हटले ही घे, पण तिला व्हाईट घ्यायची होती, तर तिने व्हाईट घेतली. छान होत्या, कॉटनच्याही साड्या छान होत्या. आणि
तिन्ही फ्लोअर आम्ही पायाखाली घातले साड्या बघण्यामध्ये. 7-8 साड्यांची खरेदी करून आता आम्ही इथून बाहेर पडत आहोत. बबला अक्काचं मनच भरत नव्हतं, कसं तरी तिला बाहेर काढलं ओढून ओढून. भारती ताईंना साड्या खरेदी केल्यानंतर आता त्या जरा खुश आहे, तर त्यांना रस पिण्याची इच्छा आहे.
నాలుగు లెమన్ అల్లం ఐదు కాదు నాలుగు.
हो, तुम्हाला अल्लम कादू नल्लम असं काहीतरी प्रशांतजी बोलताय त्यांच्याशी.
आईस आहे का?
अहो, बिना आईसचा तुम्ही घ्या ना. रस पिल्यानंतर घरी आल्यानंतर बबली ताईंनी बनवली आहे, भारती ताईंनी बनवली आहे ही तांदळाची खिचडी आणि साबुदाण्याची खिचडी. मावशी, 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 स्माईल करा, स्माईल करा थोडंसं. मावशींची आहे एकादशी. मावशी दूध भगर आणि दोन घास साबुदाण्याची खिचडी कसं तरी थोडंसं जेवता येत्या. ह्या बघा, आपल्या भारती त्यांनी भारतीय बैठक मांडलेली आहे, जबकी खुर्ची रिकामी आहे, तुम्ही बघू शकता. त्या बघा कशा बसल्या मांडी घालून मस्तपैकी.
आणि कढई सोबतच घेऊन ठेवलेली आहे.
हा, आणि कढईला त्यांना रामराम म्हणायचं आहे, त्याच्यामुळे कढई जवळच ठेवून घेतलेली आहे. हे बघा.
कढई धुवायची गरज नाही, एवढी साफ करणार आहे.
अच्छा, आणि अक्षय आणि काका त्यांचे पण जेवण झालेले आहे. काका फटाफट जेवण मोबाईलवर लागलेले आहे ॲज ऑलवेज. आणि अक्षय जेवतोय. तुला काय आणू का बेटा?
नाही, नको.
थोडं नाही वाटा खिचडी किती
म्हण अक्षय, तिथून चाल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे वा, व्हेरी गुड, क्या बात आहे. <laughs> बघ शिकवलं बघ.